राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच
दादा, आवाज येत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच सोलापूर शहरामध्ये मी आज आलेलो आहे आणि त्यानिमित्तानं सोलापूर शहरातल्या आदरणीय अजितदादांवर प्रेम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पार्क चौकामध्ये जल्लोषात स्वागत केलं. सोलापूरमध्ये येऊन सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं उत्साह बघून निश्चितपणे सोलापूर जिल्ह्यातील आणि शहरातील कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाल्याचं वातावरण मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानिमित्तानं आपल्या सर्व पत्रकारां बंधूंच्या माध्यमातून यापुढच्या काळातील जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल आणि त्याची दिशा काय असेल या संदर्भामध्ये संवाद साधण्याच्या करता आपल्या सर्व सोलापूर जिल्ह्यातल्या शहरातल्या सर्व पत्रकारांना, सर्व चॅनलच्या प्रतिनिधींना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं. त्यानिमित्तानं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीनं, शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमचे सहकारी बिजू अण्णा प्रधाने, माजी जिल्हा परिषदेच्या सभापती कल्पनाताई क्षीरसागर, माजी नगरसेवक आणि खंडोबा देवस्थानचे ट्रस्टी किशोरजी पाटील, युवकांचे शहराध्यक्ष सुहाजी कदम, युवकांचे प्रदेशावरचे सहकारी सनी देवकते, जुबेरजी फुलारे, किरणजी माशाळ, रामेश्वर माशाळ जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष दशरथजी कसबे, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष रियाजी शेख, आमच्या राष्ट्रवादीच्या युवतीच्या
महिला सायरा शेख.
राष्ट्रवादीच्या आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर काम करणाऱ्या सायरा शेख आणि उपस्थित आमचे पक्षाचे अनेक सहकारी आहेत आणि आपण सर्व पत्रकार मित्र. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादांच्या विचाराचा एकही आमदार यावेळेला निवडून येऊ शकला नाही आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीचं पुढं काय होणार अशा पद्धतीचं काही प्रश्न निर्माण झाले होते. परंतु पडझड जरी झालेली असली तरी उमेद खचलेली नव्हती. अजितदादांचं नेतृत्व जे आहे ते महाराष्ट्रातील जनतेला उद्याचं भविष्य हे अजितदादांमध्ये पाहणारा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जो आहे तो निश्चितपणे खचलेला नव्हता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा नव्यानं उभारी घेऊन अजितदादांच्या माध्यमातून एक झंझावात निर्माण केला गेला. जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 5 जागा येतील, 7 जागा येतील असं सर्वेक्षणामध्ये सांगितलं जात असताना 42 जागा अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादीच्या निवडून आल्या आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. अनेक टीका टिप्पणी झाल्या, परंतु राखेतून भरारी घ्यावं अशा पद्धतीनं पक्षानं दादांच्या नेतृत्वात भरारी घेतली. मी जवळपास आज 20 वर्ष झालं अजितदादांचा एक निष्ठावंत सहकारी म्हणून काम करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राज्याचा युवकांचा अध्यक्ष म्हणून मी 2012 ते 15 सालापर्यंत काम केलं. माझ्या माहितीप्रमाणे पक्षाच्या इतिहासातला फादर बॉडीमधला सर्वात तरुण जनरल सेक्रेटरी, 29 वर्षाचा असताना मी फादर बॉडीमध्ये जनरल सेक्रेटरी म्हणून माझी त्यावेळेला पक्षामध्ये महत्त्वाच्या पदावर सुरुवात झाली. त्याच्या आधी मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं होतं. असा हा माझा प्रवास होत होत सोलापूरला आल्यानंतर 2017 साली जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याला माझी कर्मभूमी करून या संपूर्ण जिल्ह्याकरता, माझ्या मोहोळ मतदारसंघाकरता मी त्या ठिकाणी पक्षाचं काम करत राहिलो. आणि त्यानंतरचा प्रवास आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याचा प्रवास आपल्या सगळ्यांनी जवळून सगळ्यांनी पाहिलेला आहे. पक्ष संघटनेचा आणि चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी कमीत कमी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एक 10 ते 12 जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून वेगवेगळ्या पदावर काम केलं. अनेक वेळेला मी निवडणुकीचा इन्चार्ज, इलेक्शन इन्चार्ज म्हणून मला जबाबदारी दिली गेली. पार्थ पवार ज्या वेळेला पहिल्यांदा लोकसभेला उभारले होते, किंबहुना पवार कुटुंबातल्या तिसऱ्या पिढीची पहिली निवडणूक, त्या निवडणुकीचं संचलन करण्याचा, त्या निवडणुकीचा इन्चार्ज म्हणून माझ्यावर विश्वास दाखवला गेला. दुर्दैवानं त्या निवडणुकीत पराभव झाला, परंतु निवडणूक हे शास्त्र आहे आणि ते कशा पद्धतीनं निवडणुकीची यंत्रणा राबवायची असते याच्या संदर्भातलं आकलन हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजितदादांनी अनेक वेळेला त्या तशा पद्धतीच्या कामाची जबाबदारी दिल्यामुळं असल्यामुळं मला तशा जबाबदाऱ्या मिळत गेल्या. आजपर्यंत कुठल्याही पक्षाचं लाभाचं पद मी घेतलेलं नाही. म्हणजे कुठलं महामंडळ, एखाद्या शासकीय कमिटीचं सदस्य असं आजपर्यंत पद नाही. पक्षामध्ये आजपर्यंतचा प्रवास हा पक्ष संघटनेचाच आहे. पक्षातलीच विविध पदं मला त्या ठिकाणी भूषवायला मिळाली. माझ्या माध्यमातून अनेकांना महामंडळं मिळाली, काही जणांना उमेदवाऱ्या मिळाल्या, अनेक लोक आमदार झाली. एवढंच काय तर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना ज्यांना मी उपाध्यक्ष केलं, सरचिटणीस केलं, सचिव केलं, जिल्हाध्यक्ष केलं, अशापैकी 8 जण विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले नंतरच्या काळात.
त्यातले दोघं जण मंत्री झाले आणि दोन जण खासदार झाले. आणि त्यामुळं मला निश्चितपणे संघटनात्मक कामाचा अनुभव आहे. मी अतिशय चांगलं चाणाक्षपणे ते कार्यकर्त्याची निवड करू शकतो याचा मला अनुभव आहे. मी निवडलेले कार्यकर्ते ज्यांना अनेकांचा विरोध असायचा तरीसुद्धा धाडसानं त्यांना संधी दिली, ती पुढे जाऊन आमदार झालं. राजू नवघरे हे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. एवढंच काय, मोहोळचे यशवंत माने हे सुद्धा माझ्याच कार्यकारिणीमध्ये त्यावेळेला मीच त्यांना उपाध्यक्ष केलेलं होतं. सुनील भुसारा पालघरचे आमदार तिकडचे झाले, विक्रमगडचे, ते माझ्या कार्यकारिणीमध्ये ठाण्याचे जिल्हाध्यक्ष होते. धैर्यशील माने जे आता खासदार आहेत दुसऱ्यांदा, ते माझ्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष होते. संजयजी बनसोडे मंत्री झाले, प्राजक्त तनपुरे मंत्री झाले, अतुल बेनके ते सुद्धा त्या ठिकाणी आमदार झाले. काही जण नावं माझ्या आता लक्षात नाहीत सगळी, परंतु अशा पद्धतीनं माझ्या कार्यकारिणीत काम करणारे कार्यकर्त्यांना आमदार पदाची संधी मिळाली. त्यामुळं राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे पक्षाच्या कार्यकर्त्यांना मोठी संधी त्या ठिकाणी मिळू शकते. कार्यकर्त्याकडून काम कसं करून घ्यायचं आणि त्याला पक्षाच्या कामामध्ये झोकून देण्याच्या करता प्रेरणा कशी द्यायची आणि त्या कार्यकर्त्याचा नेता कसा तयार व्हायचा करायचा, हे या पद्धतीचं धोरण माझं निश्चितपणे त्या ठिकाणी राहणार आहे. आणि मी स्वतः सामान्य कुटुंबातला असल्यामुळं मी सातत्याने या गोष्टीचा उल्लेख करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही प्रस्थापितांची पार्टी म्हणून ओळखली जाते. बऱ्याच वेळेला प्रस्थापित नेत्यांची फेडरेशन म्हणून सुद्धा आमची कधीकधी हिनवलं जातं. काही प्रमाणामध्ये त्याच्यात सत्य असलं, वस्तुस्थिती तशी असली तरीसुद्धा हा पक्ष, या पक्षाने आर आर आबा पाटलांच्या करता सारखा सामान्य कार्यकर्त्याला राज्याचा गृहमंत्रीपदापर्यंत पोहोचवलं होतं. संजय बनसोडेसारखा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्त्याला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनेच मंत्री केलं. अशी अनेक उदाहरणं आहेत. तर मला आत्ता जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळाली. कुठल्या तरी प्रस्थापिताच्या घरातल्या पोरांना संधी देण्याच्या ऐवजी एखाद्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीतल्या आणि धडपडणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, या धोरणातून अजितदादांनी माझ्याकडे ही जबाबदारी दिली. आणि त्यामुळं माझाही प्रयत्न असा असणार आहे की ज्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं घराण्याचं वलय नाही, ज्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं निवडणुका लढवण्याचं किंवा निवडणुकीच्या संदर्भातली संधी मिळाल्याचा अनुभव नाही, परंतु त्यांच्यामध्ये निवडून येण्याची धमक आहे, काम करण्यामध्ये जी ऊर्जा आहे, अशा पद्धतीच्या आवड असणारा कार्यकर्ता आणि सवड असणारा कार्यकर्ता निवडून त्याला संधी देऊन, त्याला ताकद देऊन उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या सभागृहात, नगरपालिकांच्या सभागृहात, महापालिकेच्या सभागृहात पाठवण्याच्या करता आपल्याला असे कार्यकर्ते का आपल्याला निवडायचे आणि त्यातून संघटना वाढवायची घालावं लागेल. आज सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष, अजितदादांच्या पार्टीचा जिल्हाध्यक्ष आणि ज्या जिल्ह्याची ओळख राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी केली जायची त्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जरी कधीतरी आमदार आले नसले, आता यावेळेला आमदार आले नसले म्हणून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आणि राष्ट्रवादीचा मतदार जो आहे तो काही इथला संपलेला नाही.
निश्चितपणे पवार घराण्यावर, पवार कुटुंबावर प्रेम करणारा गावखेड्यातला सर्व जाती धर्मातला हजारो लाखो कार्यकर्ते आणि मतदार या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अतिशय मजबूत पकड आहे आणि या पक्षाच्या नेत्यांवर इथल्या मतदारांची आणि नागरिकांची श्रद्धा आहे. आपल्याला फक्त त्यांना पुन्हा एकदा संघटित करायचं आहे, पुन्हा एकदा त्यांना जोडून घ्यायचं आहे, त्यांना विश्वास द्यायचा आहे आणि त्यांच्या भविष्याकरता आणि पुढच्या पिढीकरता हा पक्ष मनापासून झटतोय, काम करतोय अशी वातावरण करून त्यांना आपल्याचं करून घ्यायचं आहे. हे माझं त्या ठिकाणी पुढच्या काळातलं धोरण असणार आहे. जे जे प्रश्न या जिल्ह्यामधले प्रलंबित आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीनं अर्थमंत्री म्हणून अजितदादांच्या पाठीमागं लागून ते प्रश्न सोडवण्याच्या करता आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. विमानतळासारखा प्रश्न आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि मुरलीधर मोहोळ जे नागरी उड्डाण मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे यांच्या सातत्यपूर्ण केलेल्या पाठपुराव्यामुळं सोलापूर जिल्ह्याचं विमानतळ आपलं चालू होऊ शकलं आणि प्रत्यक्ष विमान उड्डाणाला देखील सुरुवात झाली. माझा त्या ठिकाणी आग्रह असा राहणार आहे की भविष्यकाळामध्ये सोलापूर ते मुंबई आणि त्याचबरोबर सोलापूर तिरुपती आणि इतरही अनेक काही ठिकाणी सोलापूरवरून दिल्लीला अशा पद्धतीची विमानसेवा जी आहे ती होण्याची आवश्यकता आहे. सोलापूरवरून हैदराबादला सुद्धा विमानाची सेवेची सुरुवात होण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून या मोठ्या शहरांना जर सोलापुरातून जाता आलं तर तिथून इतर ठिकाणी जाण्याच्या करता म्हणून अनेकांना त्याची सोय होणार आहे आणि त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इथला उद्योग वाढण्याचा दृष्टिकोनातून मदत होणार आहे. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीचा प्रश्न आहे. उद्योग आपल्या सोलापूरमध्ये आल्याशिवाय सोलापूर जिल्ह्याची बेरोजगारीची समस्या दूर होणार नाही. त्यामुळे सोलापुरातला युवक हा पुणे, मुंबई आणि इतर शहरामध्ये नोकरीसाठी धावतो. सोलापूर शहर एकमेव असा असेल की ज्याची लोकसंख्या कमी होत चालली. अनेक ठिकाणी लोकसंख्या थोडी थोडी का होईना वाढत असते, परंतु आपली लोकसंख्या कमी होते याचा अर्थ आपल्या इथून स्थलांतर मोठ्या प्रमाणावर होतं आणि ते रोजगारामुळे होतं. रोजगार का नाही तर आपल्याकडे उद्योग येत नाही. उद्योग का येत नाहीत तर त्यांना आवश्यक असलेलं कुशल मनुष्यबळ तयार होण्याची व्यवस्था आपल्या जिल्ह्यामध्ये नाही. याचा अर्थ असा आहे की टेक्निकल एज्युकेशनमधल्या शिक्षण संस्था ज्या आहेत त्या आपल्या इथल्या शिक्षण संस्था तेवढ्या सक्षम नाही आहेत जेवढं नवीन त्याच्या काळातल्या तंत्रज्ञानाला पूरक असलेले उद्योग त्यांनी इथं यावं आणि त्यांना स्थानिक रोजगाराच्या दृष्टिकोनातून या ठिकाणचं मनुष्यबळ उपलब्ध व्हावं अशा पद्धतीची इथली परिस्थिती नाही. ही एक इकोसिस्टीम आहे, ही साखळी आहे. त्यामुळं मुळात त्या साखळीवर काम करावं लागेल. उद्या एखाद्या उद्योगाला आपण बळजबरी आणलं तरी सुद्धा तो टिकणार नाही, कारण त्यांना लागणारं मनुष्यबळ इथं मिळणार नाही. त्यांना आवश्यक असलेलं बदलत्या काळातलं कुशल मनुष्यबळ मिळत नाही. ही अत्यंत ज्वलंत परिस्थिती समस्या आहे. सोलापूर जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ऊसाच्या संदर्भातले प्रश्न अनेक गंभीर आहेत. कारखाने 42 झाले, परंतु शेतकऱ्यांना कारखानदार जे काटा मारतात.